नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा अजब कारभार उघडीस. आपल्या अनेक उलट उलट कामामुळे कल्याण डोंबिवली महानगरपालिका नेहमीच चर्चेत असते. आता देखील कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा अजब कारभार उघडीस आला असून रस्त्यामध्ये बाधित होणाऱ्या वृद्ध विधवा महिलेचा तिचे पुनर्वसन न करताच बेघर केले आहे.
एका वृद्ध महिलेला अशा प्रकारे बेघर केल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त करण्यात येत आहे. कल्याण डोंबिवलीतील अनधिकृत पासष्ट इमारतींचा मुद्दा ऐरणीवर असताना एका विधवा महिलेच्या घरावर बुलडोझर चढवत महापालिकेने तिला बेघर केले आहे. कल्याण पश्चिमेतील सह्याद्री नगर येथे पुनर्वसनाआधीच महिलेला बेघर केल्यामुळे महिलेचा संसार रस्त्यावर आलाय. रस्ता रुंदीकरणात दोन फूट घर जात असताना देखील पालिका अधिकाऱ्यांनी संपूर्ण घरावर बुलडोझर चालवत महिलेला बेघर केले आहे. बेघर महिलेच्या व्यथा ऐकण्यासाठी पालिका अधिकारी सक्षम नसल्याचा महिलेचा आरोप असून विकासकांच्या इमारतींना रस्ते पुरवण्यासाठी घरावर बुलडोझर चालवण्याचा धक्कादायक आरोप पीडित महिलेने केला आहे. पुष्पा अनंता अंकुश असे बेघर केलेल्या महिलेचे नाव असून महिलेचा संसार उघड्यावर आल्यामुळे महिला हवालदिल झाली आहे. या महिलेला बीएसयूपी योजनेत घर देतो असे सांगण्यात आले, मात्र बीएसयूपी प्रकल्पातील घरात गेले असता त्यांना घरांना दरवाजे, खिडक्या, वीज, पाणी नाही, तर काही घरांना टाळे असून हे टाळे तोडून राहण्याचा अजब सल्ला या अधिकाऱ्यांनी दिल्याचे महिलेने सांगितले. या संदर्भात पालिका अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क होऊ शकला नाही.
हां ताई, मला व्यवस्थित सांगा, काय झाला तुमचा प्रॉब्लेम, काय सांगाल?
मला त्यांनी काय सांगितलं का तुम्हाला घर काही करून खाली करायचंय, तर म्हटले मी खाली घर खाली करणार नाही, माझं जोपर्यंत रूमचं होत नाही तोपर्यंत मी कुठे जाणार नाही. तर ते त्यांनी आम्हाला आज सांगितलं, आज तोडायला आले, बुलडोजर आणलं, तर मी त्यांना म्हटले मी खाली करते, मला कुठे तुम्ही देताय तिकडे मी जाते. तर मला म्हटले तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला जिथं पाहिजे तिथं आमचा टेम्पो नेऊन सोडेल. घर तोडलं आणि सगळे निघून गेले. सकाळपासून आम्ही बिन अन्नाने पाण्याची इथे बसलेले, बाथरूमला जाऊ शकत नाही ना कुठेच जाऊ शकत. चावी देतो बोलले, चावी पण दिली नाही.
तुम्हाला कुठलं घर,
आणि आता म्हणतात रूमच तयार नाही आहे आणि रूममध्ये दरवाजा पण नाही लावलेला आणि खिडक्या पण नाही चालू. आता आम्ही काहीच करू शकत नाही. मग मी काय करू, मी रस्त्यावर बसू का?
महानगरपालिका तुम्हाला कुठं घर देते म्हणून सांगितलं होतं?
मला ते बोलले खंबाळपाड्याला देतो म्हणून, तर मी बोलले मला इंदिरानगर पाहिजेत, तर मला इंदिरानगर ते म्हणले भेटणार नाही का, तर मग माझ्याजवळ त्यांना द्यायला कमिशन नाही आहे ना.
तर मग खांबलपाड्याचं घर दाखवलं का तुम्हाला?
खंबाळ नाही दाखवलं मला, खंबाळपाड्याचं घरच दाखवलं नाही मला, फक्त नुसते तोंडाने बोलतात. लॉटरी सिस्टम त्यांनी काढली, पण ती लॉटरी ही मला माहीत नाही, कारण मी त्याला हजरच नव्हते.
आता काय तुमची मागणी आहे?
आता मागणी मला इंदिरानगरमध्ये रूम पाहिजे आणि माझा जेवढा सातशेचा एरिया आहे तेवढाच मला पाहिजे. मी तर आता गप्प बसणार नाही, पार जे होईन ते होईन, नाही तर मी माझ्या जीवाचं काहीही करीन आणि सगळ्यांना मी कामाला लावून, आयुक्तापासून तर सगळ्यांना.
केडीएमसी मध्ये रमेश मिसाळ होता, त्यांनी मला उभं केलं नाही. सोनम देशमुख होती, तीही मला त्रास देते. सोनवणे सर होते, त्यांनी मला सांगितलं की मॅडम घर तुटलं का मी तुम्हाला उरलेली जागा देतो. आता म्हणतात मॅडम मी रिटायर झालो, माझं नाव काही घेऊ नका. मग मी कुणाचे नाव घेऊ? हा, गुळवणे मॅडम कडे गेलो तर त्यांना रामदास आठवलेचा आम्ही पेपर दिले, तर तिथे सांगितलं की हा आम्ही करतो. सोनवण्यांना सांगितलं की काही करा आणि या मॅडमला दोघींना रूम द्या. ते दुसऱ्या एक मॅडम आहेत गजरे म्हणून, तर आमच्या दोघींचे पेपर तिथे गेले रामदास आठवलेंकडे, त्यांनी तिकडून फोन केला तर गुळवणी मॅडमनी सोनवणे सरांना सांगितलं काही करा, मी तुम्हाला वर्षभर काय सांगितलं नाही, पण यांना दोघींना रूम करून द्या. नाही जाकड नाही.
ठीक आहे.
हा.
माझं नाव सारिका दीपक चौधरी. मी अ, पुष्पा अंकुशची मोठी मुलगी आहे. तर आज आम्ही जेव्हा एक वाजता आलो त्यावेळेला बुलडोझर वगैरे सगळे दारात उभे होते. त्या लोकांनी कालच सांगितलेलं होतं की आम्ही उद्या तोडायला येणार म्हणून. तर आम्ही इकडे आल्यानंतर मम्मी तयार झाली की बरं ठीक आहे. मग सामान यांची आवराआवर चालू होती. सामान एक दीड दोन वाजेपर्यंत आम्ही सगळं बाहेर काढल्यानंतर त्या मॅडमनी ते लोक सगळे त्यांचे त्यांचे निघून गेले. आणि त्याच्या आधी त्या मॅडमनी सांगितलं होतं सगळं सामान काढल्यानंतर आम्ही तुम्हाला रीतसर रूमवर पोहोचवून देऊ म्हणून. आणि ते नंतर सगळं सामान काढल्यानंतर त्यांचे त्यांचे निघून गेले. आम्ही इथे वाट बघत बसलो. शेवटी आम्ही ब वॉर्डला गेलो. तिथे जाऊन स- यांना कोकणे साहेबांना भेटलो. तर कोकणे साहेब बोलतात की तिकडे नारायणवाडीमध्ये जा. नारायणवाडीमध्ये गेलो, तिथे त्या राजू साहेबांना भेटलो, अं, रवी साहेबांना भेटलो. तर ते रवी साहेब बोलतात की सोनवणे साहेबांना जवळ जा. सोनवणे साहेबांना भेटलो तर ते सोनवणे साहेब बोलतात अरे रूमच रेडी नाहीये, त्यांना अजून दोन महिने लागतील. मग चावी घ्यायची कोणाकडून आम्ही? आता हे सामान सगळं रस्त्यावर ठेवायचं का? ती रस्त्यावर राहील का? तयार आहेत, तुम्हाला जिथे दिले तिथे तुम्ही जा. आणि सामान बाहेर काढायला जबरदस्ती करत होते.
कुठे रूम दिला होता तुम्हाला?
काहीच दिलेलाच नव्हता, दिलाच नाही रूम त्यांनी.
म्हणजे महानगरपालिकेचा अधिकार तुमच्याशी खोटं बोलले.
पूर्णपणे फसवणूक केली आमची.
आता काय तुमची मागणी?
आता आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला एवढ्या लांब तर आम्ही जाऊ शकत नाही. ज्या ज्या प्रकारे त्यांनी खंबाळपाडा किंवा कचोरेगाव या साईडला तिथे ती- तिला रूम अवेलेबल केलेलं आहे, पण तिथे एवढ्या लांब आम्ही नाही जाऊ शकत. त्यापेक्षा इथे जवळपासचं आमच्या एरियातले सगळे लोक इंदिरानगर एरियामध्ये राहत आहेत. तर इंदिरानगर त्यांना एरिया जर मिळालाय, मग तिला का नको इंदिरानगर? मग तिनेही तिथे जर राहिलं तर आम्ही तिला निदान तिला काही कमी जास्त लागलं वगैरे तर आम्ही तिला मदत तरी पोहोचवू शकतो, पण ती तिकडे एकटी कशी राहणार?
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.